आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील मालेगाव तालुका पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार धुळेकडून मालेगावकडे जात असलेल्या लाल रंगाच्या स्विफ्ट कार क्रमांक MH 17 CX 3350 या वाहनांमधून गांजा तस्करी होणार असल्याची माहिती तालुका मालेगाव पोलिसांना प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने मालेगाव तालुका पोलिसांनी चाळीसगाव चौफुली येथे सापळा रचून सदर वाहनास ताब्यात घेतले. या वाहनात तालुका पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली असता सदर वाहनामध्ये जवळपास 56 किलो गांजा मिळून आला. या गांजाची किंमत 5,51,000 रुपये असल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक नितीन गणापुरे यांनी दिली. यानंतरचा सदरचा आरोप ताब्यात घेण्यात आला. पोलीस उपाधीक्षक नितीन गणापुरे, पोलीस निरीक्षक खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सावनी मॅडम, PSI Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली श्रीकांत कोळी, मुंडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सदर कारवाई केली.
धुळेकडून मालेगावकडे एक गोपनीय माहिती मिळाली होती की धुळे रोडने मालेगावकडे एक स्विफ्ट, लाल रंगाची स्विफ्ट VDI car, त्यामध्ये गांजाची तस्करी होणार आहे. जी गोपनीय माहिती मिळाल्यावर आपण एक चाळीसगाव चौफुली येथे सापळा रचून सदरची गाडी ताब्यात घेतलेली होती. सदरची गाडी पोलीस स्टेशनला आणून त्यावर पूर्ण चौकशी केली असता सदर गाडीमध्ये जवळपास 56 किलो गांजा मिळून आलेला आहे, ज्याची किंमत 5,51,000 आहे. त्याचबरोबर सदरचा आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील तपास या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंत मॅडम करत आहेत.
गाडी कोणती होती, ज्या गाडीमध्ये माल आलेला होता, ती गाडीचं वर्णन?
ती स्विफ्ट कंपनीची गाडी होती, स्विफ्ट डिझायर VDI आणि लाल रंगाची गाडी होती. आणि आपल्या गोपनीय माहिती तशीच मिळाली होती की लाल रंगाच्या गाडीमध्ये गांजाची तस्करी होणार आहे. त्या अनुषंगाने आपण सापळा रचून ती ताब्यात घेतली.
आरोपी पकडण्यात आले?
हो, बरोबर. त्यामध्ये एक आरोपी आपल्या ताब्यात आहे, इतर आरोपीचा शोध सुरू आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.